नमस्कार. ज्याच्या घामावर देश उभा आहे त्यालाच आज न्यायालयीन दारात उभं राहावं लागतं. उत्तर सोलापूर तालुक्यातील अकोलेकाठी येथील नामदेव माने यांना स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा नान्नज यांनी दाखल केलेल्या दाव्याबाबत न्यायालयात हजर राहण्याची नोटीस बजावली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार येत्या तीन ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता त्यांना जातीने न्यायालयात हजर राहणे बंधनकारक आहे. तसेच बचावासाठी आवश्यक असलेली सर्व कागदपत्र त्या दिवशी सादर करण्याचा आदेश देखील देण्यात आलेला आहे. अन्यथा गैरहजेरीत दाव्याचा निकाल देण्यात येईल असा दावा देखील नोटीस नोटिसात स्पष्ट करण्यात आलेला आहे. मात्र आजची खरी परिस्थिती अशी आहे की सततचा मे महिन्यातील पाऊस, ओला दुष्काळ, या दुष्काळाने जमिनीच नाही तर शेतकऱ्याची स्वप्नेसुद्धा भिजून गेली. पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत. घरात खायला अन्न नाही, जनावरांना चारा देखील नाही आणि अशात नोटीस येतात तेव्हा शेतकरी अक्षरशः मेल्याहून मेल्यासारखा होतो. आपण पाहूया आमचे रिपोर्टर यांनी शेतकऱ्याचा घेतलेला आढावा.
नमस्कार, मी रिपोर्टर संग्राम बागल, लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा. आज अ, या अवकाळी मोठ्या पावसाच्या नुकसानामुळे शेतकऱ्यांच्या असणाऱ्या अवस्था आपण बांधावरती येऊन मांडत आहोत. आज अशाच प्रकारे एका शेतकऱ्याला आपण बांधावरती येऊन भेट देतोय, आज त्याची अवस्था जाणून घेतोय. आपण म्हणतो की भारत हा कृषीप्रधान देश आहे, म्हणजे या कृषीप्रधान देशामधील आपल्या या कृषी शेतकऱ्याची काय हाल अवस्था आहे ते आपण या ठिकाणी आज जाणून घेत आहोत. आज त्यापैकीच एक अ, शेतकऱ्याला आपण बांधावरती येऊन भेटलो आहोत, तर त्यांच्या असणाऱ्या व्यथा आपण या ठिकाणी जाणून घेत आहोत की सरकार ज्यावेळेस कोरडा दुष्काळ होता त्या काळापासून दुष्काळातील असणारी कर्जमाफी करू, कर्जमाफी करू असे आश्वासन देत आलं. आज अक्षरशः शेतकऱ्यावर अशी वेळ आली आहे की कोरडा दुष्काळ गेलाच गेला, पण आज असणारे हे सर्वजण शेतकऱ्याचं उभं पीक जे आहे ते पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. आज ओला दुष्काळ जाहीर करावा असे शेतकरी
धान्य आहे ते पूर्ण पाण्यात आहे. मी ह्याच्याशिवाय माझं पूर्ण कुटुंब ह्या पाण्या ह्या धान्यावरच आहे. माझं दुसरं काही व्यवसाय नाही, धंदा नाही. आणि मला तर असा पा- ह्याचा त्रास झाला. आणि दुसरी गोष्ट की बँकेनं मला नोटीस दिली ते आणि त्याच्यावर की तुम्ही तीन तारखेला आता येईल त्या हजर राहा आणि अं, आमचं ते काय असेल ते भरा. आता मी कशानं भरू की माझं पूर्ण पीक पाण्यात आहे. आता मला इथून पुढे काय करावं ही समजे नाही आणि मला आता जगू का मरू असा प्रश्न पडलेला आहे. आणि माझ्या शेताकडे यायला सध्या रस्त्याचा व्यवस्थित ही काय नाही. बँक तर आता इथून कोणची मला लोन देणार नाही, का तर तुमचं ते काय खराब झालं की म्हणलं तर की उपडून अं, ह्याला काही बी एकही सध्या राहिलेला नाही.
तुम्हाला दाखव.
आणि मी क- आतापर्यंत जे कष्ट केलेलं आहे, माझं जे खर्च झालेला आहे ते पूर्ण पाण्यात गेलेलं आहे आणि माझं लय परिस्थिती बेकार झालेली आहे ह्या गोष्टी.
एवढी इच्छाच नसून सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज त्याच्यावर आत्महत्येची वेळ आलेली आहे. कारण तो शेतकरी प्रत्येक गोष्टीतून सांगतोय की माझ्यावर असणारं कर्ज जे मी ह्या शेतातील पिकासाठी घालवलं, या पिकासाठी वापरलं, ते पीकच आज माझ्या हाताला आलेलं नाही. आणि बँका बँकांकडून होत असलेला त्रास, ज्या बा ज्या ठिकाणावर त्यांनी कर्ज घेतलं त्या कर्ज कर्जाला माघारी करण्यासाठी होत असणारा त्यांचा त्रास, त्यांना हा त्रास जो भोगावा लागत आहे त्या.
खरंच मित्रो, शेतकरी कसला गुन्हेगार? तो वेळेवर हप्ते भरणार कुठून, जेव्हा पीकच उगवणार नाही? आज प्रश्न आहे, शेतकरी कर्जाच्या जाळातून कधी मुक्त होणार आणि सरकारी बँका, प्रशासन या सर्वांची जबाबदारी तरी काय? शेतकऱ्यांची ही नोटीस केवळ एक कागद नाही, तर हजारो शेतकऱ्यांच्या जखमेवर चोळणारं मीठच नव्हे का? यावर तुमचं मत काय? शेतकऱ्यांच्या न्यायासाठी आवाज उठवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण शेतकऱ्यांचा आवाज दाबला गेला तर उद्याचं अन्न कुठून मिळणार? धन्यवाद.